हा धडा नाव समजलं की तुम्हाला धडा समजला. ठीक आहे. आता आपण सुविचारामध्ये सु लिहितो बघा पहिल्यांदा. सुविचार, विचार, सुविचार. सु म्हणजे चांगला, सु म्हणजे चांगला विचार. आणि आपण लिहितो वरती दररोज सुविचार. तुम्ही इथं काय लिहिलं लिहिलं बघा, हसा खेळा. आपण शाळेची शिस्त पाहता पाहता मग कसा आवाज पाहिजे? पाहतो. आवाजामध्ये कसा पाहिजे? ताठरपणा पाहिजे ना. आमच्या आवाजात ताठरपणा कधी असतो? गप्पा मारताना, बोलताना, खेळताना. अभ्यासात कोमेजलेले सगळे, आहे की नाही? ठीक आहे. बघा, स म्हणजे चांगला, विनय. हे मुलाचं नाव असतं माहिती आहे विनय? ते मुलाचं नाव इथे घ्यायचं नाही. सविनय. विनय म्हणजे नम्रता. नम्रतेनं राहिलं पाहिजे आपण, शांत राहिलं पाहिजे आपण. बघा आपल्याला काय करायचंय? नम्रतेनं, चांगल्या पद्धतीनं, चांगल्या विचारानं, नम्रतेनं काय करायचंय? आता याला कायदे, कायदे म्हणजे काय माहिती आहे आपल्याला? प्रत्येक ठिकाणी नियम असतात बघा, शाळेत नियम असतात. म्हणजे आपला देश नियमांवर चालतो माहिती आहे, सगळे नियम असतात. आणि ज्यावेळेस आपल्या देशावरती इंग्रजांची सत्ता होती त्यांचे तर असंख्य नियम होते, माहिती आहे ना? आणि ते सगळे कसले नियम होते? आपल्यावर जुलूम करणारे नियम, त्रासदायक नियम होते. एक तरी नियम चांगला होता इंग्रजांचा? नाही, अजिबात चांगला नव्हता. मग गांधीजींनी काय ठरवलं होतं? सविनय म्हणजे नम्रतेनं काय करायचं आपण? हे जे कायदे आहेत, कायदे म्हणजे नियम आहेत, त्याचा भंग करायचा. भंग करणे म्हणजे मोडणे. नियम पाळायचे नाहीत, नियम मोडायचे. पण आम्ही नियम मोडतो. सरांनी सांगितलं असतं युनिफॉर्म मध्ये या, विदाउट युनिफॉर्म मध्ये. हे नियम आपल्याला पाळायचे असतात, पाळायचे असतात की नाही? सरांनी सांगितलं असतं शाळेमध्ये ताट बसायचं, आम्ही असं बसतो. म्हातारी झालोय आम्ही? नाही, अजून आम्ही किती तरुण आहे की नाही? ताट बसायचं. बघा, म्हणजे गांधीजींनी काय ठरवलं की आपण शांततेच्या मार्गाने काय करायचं, इंग्रजांचे जे कायदे आहेत ते कायदे काय करायचे, भंग करायचे, मोडायचे. अशी चळवळ, चळवळ म्हणजे लढा गांधीजींनी उभारला आणि हा लढा संपूर्ण देशामध्ये उभारण्यात आला होता. त्यातलं एक उदाहरण म्हणजे आपण शिकणार आहे दांडी यात्रा. आता दांडी म्हणजे काय? आपण अशी धरतो ती दांडी नाही. हा, दांडी म्हणजे काय? तर दांडी हे एक गाव आहे. दांडी हे काय आहे? आपलं राज्य कोणतं आहे?
महाराष्ट्र.
व्हेरी गुड, हुशार आहे. आपलं राज्य महाराष्ट्र आहे. तसं आपल्या शेजारी गुजरात हे राज्य. ऐकलंय कधी? नाही ऐकलं कधी? माहित पाहिजे, आपल्या देशाचे पंतप्रधान गुजरातचे, आपल्याला माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे. ठीक आहे. त्या गुजरातमध्ये दांडी हे गाव आहे, अगदी समुद्र किनाऱ्याच्या जवळ. त्या दांडी गावामध्ये एक यात्रा म्हणजे ही चळवळ उभारली होती, हा लढा उभारला होता महात्मा गांधीजी. कोणी उभारला होता?
महात्मा गांधीजींनी.
ते आपल्याला शिकायचं. आता त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो, लाहोर हे ठिकाण आहे आपलं. कोणतं?
आता हे पाकिस्तान म्हणूया. पाकिस्तान देश माहित आहे? त्यावेळेस पाकिस्तान आपल्या आपल्या देशाचा भाग स्वातंत्र्याच्या पूर्वी. आता बघा, मी तुम्हाला एक फोटो दाखवतो. तुम्हाला ओळखायला आला तर ओके, नाही ओळखायला आला तर मी सांगतो, पण तुम्हाला सगळ्यांना ओळखायला येणार का माहित आहे? तुम्ही खूप हुशार आहे. ओळखायला येते? कोण आहे?
जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू, आपल्या भारत देशाचे, स्वतंत्र भारत देशाचे पहिले पंतप्रधान. हा, ठीक आहे, सिद्धांत, व्हेरी गुड. आता हा फोटो का मी तुम्हाला दाखवला माहिती आहे? कोणी विचार केला, सर हा का फोटो दाखवलाय तुम्ही? जर आम्हाला महात्मा गांधींचं सांगायला लागलाय, आता फोटो तर हाच दाखवलाय, विचार यायला पाहिजे की नाही आपल्या डोक्यामध्ये? हे आहेत स्वतंत्र भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. आता हे कोण होते? देश स्वतंत्र झाल्यावर पंतप्रधान झाले, अगोदर पंतप्रधान होते का? तर अगोदर तुम्हाला सांगतो, लाहोर या ठिकाणी, कुठल्या ठिकाणी? लाहोर या ठिकाणी साल आहे 1929. साल म्हणजे वर्ष, साल म्हणजे वर्ष. हा समानार्थी शब्द आपल्याला कळले पाहिजे. एका विषयात सगळं शिकायचं, मराठीचं पण आलं पाहिजे. ठीक आहे. 1929 साली काय झालं बघा, लाहोर येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे हे अध्यक्ष होते, एक काय झाली होती? सभा भरली. कोणाच्या अध्यक्षतेखाली? सभेचे अध्यक्ष कोण होते? हा, हे सभा भरली होती आणि या सभेमध्ये बघा अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. या सभेचे विषय होते की आपल्याला संपूर्ण स्वराज्य मिळालं पाहिजे, म्हणजे संपूर्ण स्वतंत्र मिळालं पाहिजे, सगळं स्वतंत्र आपला देश झाला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली होती आणि त्याबरोबरच या सभेमध्ये उपस्थित होते आपले बापूजी, म्हणजे कोण? गांधीजी. वा, माहित आहे आपल्याला, माहित आहे बापूजी गांधीजी त्यांचं हे आहे. त्यामध्ये गांधीजी दिसत आहे कुठं? इथं आहे. ठीक आहे. आता गांधीजी सुद्धा त्या सभेमध्ये होते, उपस्थित होते आणि या सभेमध्ये ठरलं होतं की आता आपण काय मिळवायचं? स्वातंत्र्य मिळवायचं. कुठल्याही परिस्थितीत स्वातंत्र्य मिळवायचं, पण मार्ग हाच वापरायचा. कोणता? मी काय सांगितलं? आपल्या भाषेत, आपल्या भाषेत नम्रतेने नियम मोडून काय करायचं? इंग्रजांचे नियम मोडून आपण काय घ्यायचं? स्वातंत्र्य. हा गांधीजींचा पहिल्यापासूनचा मानस आहे की आपण काय करायचं? कधी हिंसा करायची नाही, अहिंसेच्या मार्गाने जायचं. नेहमी अहिंसा करायची नाही.
करायची. अहिंसक, हिंसा करायची नाही. ठीक आहे, शांतता. आपल्याला कोणी एक मारली ना, दुसरी मारली, ठीक आहे, तू शाना म्हणायचं आणि शांत बसायचं. पण त्याने मारलं म्हणून मी मारली म्हणजे ती झाली हिंसा. आपल्याला हिंसा करायची आहे का?
नाही.
आपण हिंसावादी आहे का?
नाही.
आम्ही लोकमान्य विद्यालयातली हुशार मुलं आहे, म्हणजे हिंसा करणार नाही.
नाही.
आपल्या शाळेचं नाव सुद्धा लोकमान्य, बघा किती आपल्याला मान पाहिजे. तसं त्यांच्या अध्यक्षतेखाली काय काय भरली होती? ती सभा भरली होती आणि त्या अध्यक्षतेखाली.